नमस्कार मित्रांनो, शासनाच्या विविध कृषीविषयक योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक केलेले आहे. यामध्ये अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना आता त्यांचे ओळखपत्र प्रक्रिया पूर्ण झाल्याची आणि फार्मर आयडी नंबर असणारा मेसेज येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडीसाठी नोंदणी केली आहे, त्या शेतकऱ्यांना हा SMS येत आहे. तुम्हाला मेसेज आला नसेल किंवा तुमचा फार्मर आयडीच्या अर्जाची सद्यस्थिती काय आहे हे तपासण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक वापरून तुम्ही तुमची स्थिती पाहू शकता. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन पेज ओपन होईल आणि चेक एनरोलमेंट स्टेटस दाखवले जाईल. त्यानंतर तुम्ही आधार कार्ड निवडायचे आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर चेक आणि बॅक पैकी चेक या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर लगेच नवीन पेज ओपन होऊन तुम्हाला तुमच्या अर्जाची माहिती स्क्रीनवर दिसेल, ज्यात तुमचा आधार नंबर दिसेल. त्यानंतर सेंट्रल आयडी दिसेल आणि अप्रुव्हल स्टेटस खाली अप्रुव्हल असेल तर अप्रुव्हल दिसेल अथवा पेंडिंग दाखवेल. पेंडिंग म्हणजे अजून आयडी तयार झालेली नाही असे समजावे. त्याखाली तुमचे नाव, कोणत्या तारखेला अर्ज केला होता आणि अर्ज कोणत्या दिवशी मंजूर झाला किंवा रिजेक्ट झाला यासाठी अप्रुव्हल किंवा रिजेक्शन डेट दाखवली जाईल. त्यानंतर खाली ॲटो अप्रुव्हल बाय सिस्टीम असे दाखवले जाईल. सरकारी योजनांचा लाभ सहज शेतकऱ्यांना पोहोचावा किंवा यातील मध्यस्थ कमी करण्यासाठी हे ओळखपत्र आवश्यक आहे. त्याबरोबरच शेतकऱ्यांना वारंवार करावी लागणारी KYC बंद करण्यासाठी या कार्डचा उपयोग होणार आहे. तसेच PM किसान या योजनेची पडताळणी करण्यासाठी किंवा यातील लँड सीडिंग करण्यासाठी या कार्डचा वापर होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आधार क्रमांक, पॅन कार्डप्रमाणेच हे शेतकरी ओळखपत्र असणार आहे. ते लवकरच पोस्टाने तुमच्या घरपोच होणार आहे. या कार्डामध्ये शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि त्या शेतकऱ्याच्या शेतीची माहिती एकत्रित करून हे नवीन कार्ड उपलब्ध होणार आहे. ही पहिली प्रक्रिया असून ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत यापुढे शेतकऱ्यांना त्यांच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना आधार लिंक करावे लागणार आहे, ज्यामुळे वारसाची नोंद ही आपोआप त्या कार्डमध्ये नोंदवली जाणार आहे. तुमचे हे कार्ड अजून काढलेले नसेल तर काढून घ्या, कारण आता यापुढील सर्व शेती योजना ह्या या नवीन ओळख क्रमांकावरच अवलंबून असणार आहेत. धन्यवाद.